आज तर या नवऱ्यामुळे पुन्हा सगळं जेवण करावं लागलं. नक्की काय झालं हे पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच, पण त्याआधी इथे पावसाने हजेरी लावली होती. मग मी चहा आणि कॉफी स्किप केली आणि काल रात्री सासूबाईंनी डब्बा दिला होता, त्यामध्ये शिरा होता, तर ते शिऱ्यामध्ये तूप आणि दूध घालून मी मस्त असं खाल्लं. आता झालं काय नक्की, काल डब्बा दिला होता तर त्याचं जेवण तर शिल्लक होतंच, पण निलेशला हवं होतं ताजं ताजं जेवण. त्यासाठी पुन्हा मी त्यांच्यासाठी भाजी आणि चपाती बनवली आणि भाजीमध्ये हवं होतं यांना सोयावडीची भाजी, म्हणजे सोयाबीनच्या आहे. आमच्या इकडे मग याला मारकळी मटण असं म्हणतात. तर मसाला माझा ऑलरेडी होताच, तर इथे मी सोयाबीनच्या आहे पाणी गरम केलं, त्यामध्ये हळद आणि मीठ घातलं आणि एक उकळी काढून ठेवलं आणि बाजूला ती भिजण्यासाठी ठेवलं. त्यानंतर इथेच किचन ओटा जो होता तो धुवायचा होता, क्लीन करायचा होता, तो स्वच्छ क्लीन करून घेतला. सोयाबीनची भाजी मस्त झाली होती आणि मुद्दाम लाल तिखट थोडं जास्त घातलं होतं, कारण या माणसाला तिखट लागावं म्हणून. मग मी पण काही कमी नाही आहे म्हणून मी पावसातूनच लावून दिलं की मला वडापाव आणि भजी खायची आणून द्या म्हणून. तर हे रेनकोट घालून गेले. मी आम्ही दोघांनी मस्त असं जेवण करून घेतलं आणि जेवता जेवता सुद्धा यांचं लेक्चर सुरू होतं की बघ आता पाऊस असं लागलेला आहे, तसं लागलेलं आहे, हे झालं ते झालं. हे तर नेहमीचंच आहे. जेवताना सुद्धा या माणसाचं तोंड बंद नसतं, काय बघ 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 सुरू असते. आमच्या घरी ही बोंब आहे, तुमच्या घरी सुद्धा हीच बोंब बोंब आहे का? कमेंट करून नक्की सांगा. मिनी ब्लॉग कसा वाटला हेही सांगा. Okay bye.